नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शिमला मिरचीची जी व्हायरल भाजी आहे ती शेअर करणार आहे. यूट्यूबवर ही भाजी सध्या खूपच व्हायरल झालेली आहे. तीच भाजी कशी करायची आज तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी सोपी आहे, घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही अशी भाजी बनवू शकता. खायला तर एक नंबर लागते. तसेच या भाजीसाठी आपल्याला साहित्यही जास्त काही लागत नाही. अगदी पटकन तयार होणारी ही भाजी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला छान छान अशा रेसिपीज बघायला मिळतील. मी तुमच्यासोबत ज्या व्हायरल भाज्या आहेत किंवा सध्या जे लेटेस्ट चालू आहे त्याच रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करेल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा किती छान अशी आपली भाजी झालेली आहे. टिफिनला देण्यासाठी तर ही भाजी एक नंबर आहे. सर्वजण आवडीने खातील. ज्यांना शिमला मिरची आवडत नाही तेही भाजी आवडीने खातील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी शिमला मिरची घ्यायची आहे, ती अगदी बारीक कट करायची आहे आणि उभ्या आकारात आपल्याला कट करायची आहे. तसेच दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, ते पण आपल्याला उभ्या स्लाइसमध्ये अगदी बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट, हळद, आपल्याला या ठिकाणी काश्मीरी लाल तिखटचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या भाजीला रंग हा खूप छान येईल. त्यानंतर एक चमचा धना जिरा पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा आपल्याला यामध्ये बेसनही घालायचं आहे आणि दोन ते अडीच चमचे आपण यामध्ये दाण्याचा कूट घालणार आहोत. दाण्याचा कूट हा थोडासा जाडसरच आपल्याला यामध्ये घालायचा आहे. हे सर्व घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि यामध्ये एक ते दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाला हा शिमला मिरची आणि कांद्याला लागला गेला पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी तेल घातलेलं होतं, त्यामध्ये जिरे, मोहरी तसेच आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि ती तेलामध्ये व्यवस्थित अशी परतवून घेत आहेत. त्यानंतर लगेचच आपण शिमला मिरची कांद्याचं मिश्रण यामध्ये घालून घेणार आहोत. सर्व मसाले वगैरे आपण यामध्येच घातलेले आहेत, त्यामुळे आपल्याला यामध्ये दुसरे कुठलेही मसाले घालायची गरज नाही. व्यवस्थित असं तेलामध्ये आपण हे फ्राय करून घेऊ. साधारण तीन ते चार मिनिटं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
फ्राय केल्यानंतर आपल्याला चार ते पाच मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, जेणेकरून शिमला मिरची ही व्यवस्थित अशी शिजल्या जाईल आणि कांदाही आपला व्यवस्थित परतल्या जाईल. बघा, आपली शिमला मिरची ही शिजलेली आहे. पाच शिमला मिरची शिजायला जास्त टाईम लागत नाही. अगदी पाच मिनिटात आपण झाकण काढलेलं आहे आणि भाजी ही व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि थोडीशी भाजी थंड झाली की आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. साधारण यामध्ये आपल्याला अर्धी ते एक वाटी घट्ट दही घालायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला पातळ दही घालायचं नाही. दही घातल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने कंटिन्युअसली आपल्याला भाजी ही मिक्स करत राहायची आहे, जेणेकरून आपली दही ही फाटणार नाहीत. लक्षात ठेवा, या स्टेजला आपल्याला गॅस हा बंदच ठेवायचा आहे. दही पूर्णपणे मिक्स करून झाली की गॅस चालू करून द्यायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. बघा, आपली भाजी ही शिजली आहे. दह्याने मस्त तेल सोडलेलं आहे. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता आपण झाकण बंद करून देणार आहोत आणि सॉरी गॅस बंद करून देणार आहोत आणि झाकण ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्या भाजीला मस्त असं तेल सुटलेलं राहणार आहे. वरनं मी थोडी कोथिंबीर घातली होती. बघा, झा गॅस बंद केल्यानंतर आपण झाकण काढलेलं आहे. किती छान असं आपल्या भाजीला तेल सुटलेलं आहे. मस्त अशी आपली शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी सध्या यूट्यूबवर खूपच व्हायरल आहे, तर तुम्ही ही भाजी घरच्या घरी मस्त अशी बनवू शकता आणि तिचा आनंद घेऊ शकता. अगदी कमी वेळेत आपली भाजी ही तयार झालेली आहे. तुम्हाला या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. करायला अगदी सोपी आहे. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे. बघूनच खावीशी वाटत आहे अशी ही भाजी आहे. चवीला तर एक नंबर झाली होती.